Nagpur जिले की रामटेक तहसील अंतर्गत आने वाले पंचायत समिति रामटेक में वाटर हार्वेस्टिंग योजना में हुए भ्रष्टाचार को लेकर maharashtra TV 24 के द्वारा 2 जुलाई को समाचार दिखाया गया और 3 जुलाई की शाम को जांच कमेटी की घोषणा खंड विकास अधिकारी रामटेक जयसिंह यादव के द्वारा की गई, जिसमें SF Bhujade सहायक विस्तार अधिकारी पंचायत समिति रामटेक, MF Sanap विस्तार अधिकारी पंचायत शाखा अभियंता रंभाल, अर्जुन सेवले सहायक कार्यक्रम अधिकारी का समावेश किया गया तथा 4 जुलाई को जांच टीम के चारों अधिकारियों सहित शिकायतकर्ता एवं सरपंच सचिव सहित स्थानीय नागरिक भी बड़ी संख्या में जांच प्रक्रिया देखने पहुंचे। इसी बीच शिकायतकर्ता के अनुसार ठेकेदार एवं अधिकारियों ने जांच की अचम देखकर बकाया कार्यों को करने में बड़ी तेजी दिखाई।
त्यावर जो आरोप करण्यात आला होता आणि याच्या आधी जे व्हिडिओ त्यांनी प्रसारित केले, जसं पुसदा पुनर्वसन एकमध्ये की हे 3 कामं झाले आहेत आणि या तिन्ही कामावर बिल काढण्यात आलं आहे, हे सपशेल चुकीची माहिती आहे. त्यातल्या एका कामावर मी बिलाची म्हणजे रेकॉर्डिंग केली आहे आणि कसं आहे, बिलाची मागणी केली म्हणजे काम पूर्ण झालं असं होत नाही. जे आम्ही MB लिहितो त्या MBमध्ये आम्ही लिहितो bill recorded in favour of XYZ traders for supplying material to construction of rain water harvesting और जो काही काम असेल. हां, तर याच्या तुम्ही मराठीत अगर भाषांतर केलं तर तुम्हाला समजून येईल की आम्ही फक्त साहित्याची सप्लाई करावं असं आमच्या प्रत्येक MBमध्ये आम्ही नमूद करतो. कुठेही अजूनपर्यंत पूर्णत्वाचा दाखला दिलेला नाही. आणि त्याच्यानंतर आमच्या नरेगामध्ये 3 पद्धतीने पेमेंट निघतात. एक राहते मजूर पेमेंट, दुसरा साहित्याचा पेमेंट आणि तिसरा राहते जो सेमी स्किल पेमेंट म्हणतो, जो मिस्त्री आणि इतर प्लंबर वंबर ज्या गोष्टी येतात त्या. मी मान्य करतो काम ऑनगोईंग होतं. जरी तुम्ही स्वतः येऊन इथे व्हिडिओ बनवलं असेल त्यावेळेस तुम्हाला खालती टाका दिसला असेल, वरच्या भीती दिसल्या असतील, त्या होत्या. आणि आता काम प्रगतीपथावर पण आहे, अजूनपर्यंत कम्प्लिटेड झाला नाही. आणि जो प्लंबरचा मिस्त्रीचा पेमेंट जो राहते तो अद्यापही मी एकही रुपयात दिलेला नाही.
इथे चौकशीला चौकशी अधिकाऱ्यासह आलो. आम्ही इथे याच्या अगोदर 26 तारखेला व 28 तारखेला आलो होतो. इथला व्हिडिओ शूटिंग बी आमच्याकडे आहे, तुमच्या चॅनलकडे पण आहे. इथे काम पूर्णपणे बोगस आणि अपूर्ण होतं, पण चौकशी होणार आहे. व्हिडिओ व्हायरल झाला आहे न्यूजवर तुमच्या चॅनलमुळे ह्या गावाचा तरी उद्धार झाला. इंजिनियरने 1 ते 2 दिवसात ओबडधोबड काम करून हे काम अपूर्ण काम पूर्ण केलं, कारण बिल तिसऱ्या महिन्यात 31 तारखेलाच निघलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हायची दाट शक्यता होती. त्यामुळे त्यांनी तुमच्या न्यूज चॅनलमार्फत जो आलेला व्हिडिओ न्यूजमध्ये पाहिला, त्यामुळे त्यांनी अफरातफरी मचवून हे काम तात्काळच्या तात्काळ पूर्ण केलं. याची ग्वाही मीच नाही सर्वजण देत आहेत. चौकशी अधिकाऱ्यालाही विचारू शकता, तिथे आलेल्या इंजिनियरलाही विचारू शकता की हे काम मात्र 4 ते 5 दिवसापूर्वीच झालेलं आहे.
आज मनरेगामध्ये देवेंद्र डोंगरे यांनी जी तक्रार केली होती त्याची चौकशी केलेली आहे. सालीला आपण बघत आहोत, हे काम पूर्ण झालेलं आहे. पुसदामध्ये ऑनगोईंग काम आहे, तर हे जे काम आहेत ऑनगोईंग आहे. सदर कामाचे साहित्य ग्रामपंचायतला आलेले आहे.
जे मूल्यांकन शाखा अभियंता यांनी केले ते ऑनगोईंग कामाचे मूल्यांकन आहे. त्यामुळं त्यांनी किती मूल्यांकन केले आणि काय केले हे प्रत्यक्ष पाहणीमध्ये लक्षात येईल. पण काम सुरू आहे, सालईचं काम पूर्ण झालेलं आहे. यापूर्वी जे व्हिडिओ बनवला त्यामध्ये काम कंप्लीट नव्हते, परंतु आज रोजी काम कंप्लीट झालेले आहे. बाकी सर्व बाबी चौकशीत नमूद करण्यात येतील.
maharashtra TV 24 के लिए रामटेक से अजय मेहरकुड़े की रिपोर्ट।